नमस्कार, मी अविनाश अवी किचनमधून बोलतोय. आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट लोणचं. माझ्या सर्व नातेवाईकांची फरमाईश आहे की तुम्ही ते दाखवा, म्हणून मी ते आज दाखवत आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे लागणारं साहित्य हिरव्या मिरच्या, आता कैरीचा सीझन आहे त्यामुळे एक कैरी, आलं, फ्लॉवर, आपलं लिंबू आणि गाजर हे तुम्ही बारीक करून घेऊ शकता. हाताने बारीक, आपल्या चाकूच्या साहाय्याने बारीक करायचं किंवा वी स्लायसर आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही झटपट बारीक करून घेऊ शकता. ते पहिला आपण बारीक करून घेऊया. मिक्सरमधून आपण वेगवेगळ्या शेपचे तुकडे करू शकतो आणि ते जरा दिसायला छान दिसतात. थोडे फ्लावरचे असे बारीक बारीक तुकडे करायचे आणि घालायचे, त्यामुळे ते मिळून येतात. खूप मोठे तुकडे ठेवायचे नाही फ्लॉवरचे. आणि चांगला सफेद फ्लॉवर घ्यायचा, त्यामुळे चांगली चव येते त्याला. कैरी आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये घालायचे. त्याच्यामध्ये बारीक केलेली कैरी टाकू आणि त्याच्यानंतर जे मिरचीचे बारीक तुकडे केले ते पण टाकू. हे सर्व मिक्स करायचं आहे. थोडा लिंबू पिळायचा आहे त्याच्यावर. तो लिंबू पण आता आपण कापून पिळून घेऊ. या त्याच्यामध्ये मीठ मीठ जरा जास्त घालतात मुरण्यासाठी. थोडी हळद घालायची. त्याच्यानंतर आपलं तिखट घालायचं. तिखट नंतर जे लोणच्याचे मसाले आहेत वेगवेगळ्या कंपनीचे, तुम्ही कुठलाही लोणच्याचा मसाला घातला तरी चालतो, तो फार चवीला चांगलं लागतं. आणि हे पहिलं आपण सर्व मिक्स करून घेऊ. हे सर्व लोणची आहेत, झटपट लोणची, ही लग्नामध्ये वगैरे करतात, त्यामुळे त्याला फार चव येते. थोडं हिंग जरा जास्त घालायचं, म्हणजे हिंगाचा वास पण चांगला येतो. थोडं थोडं करून भरपूर होतं याचं. फक्त एवढंच काळजी घ्यायची, ओलं काही घालायचं नाही याच्यामध्ये, कारण लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आणि हे बनवल्यानंतर साधारण सहा ते सात तासानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेवढं पाहिजे तेवढं काढायचं, वापरायचं आणि परत फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. नाहीतर काय होतं, ओलसर असल्यामुळे त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते आणि लोणचं खराब होतं.
आता आपण गॅस पेटवून घेऊ. त्याला एक छोट्या बाउलमध्ये तेल जरा जास्त लागतं आहे, त्याच्यामध्ये आपण ही राई टाकू एक ते दीड चमचा, त्यात एक चमचा मेथीचे दाणे टाकू आणि थोडं हिंग टाकू आणि ते चांगलं तडतडलं का नंतर मग ते थंड होऊ दे. बंद करू आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतरच ते या मिक्स मिक्स केलेलं जे लोणचं आहे त्याच्यामध्ये घालायचं आणि ते ढवळून व्यवस्थित ठेवून द्यायचं. अशा तऱ्हेने आपलं झटपट लोणचं तयार होतं. खायला पण चांगलं असतं, भाकरीबरोबर किंवा पावाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. हे थंड झालेलं फोडणीचं तेल आहे, लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पावाबरोबर लावून खाऊ शकता. माझ्या सुनेला पावाबरोबर लावून खायला फार आवडणारी आहे आणि छान पण लागते. धन्यवाद.